नमस्कार, Thane Live मध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथे आपण आहोत. आंदोलन करते मनोज जरांगे यांचं आंदोलन सुरू आहे आणि छत्रपती छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस स्टेशनच्या बाहेरची संपूर्ण परिस्थिती आपण पाहत आहोत. आझाद मैदानावरती आपण जर पाहिलं तर आंदोलन करतोय मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन सुरू आहे. तर बाहेर आपण पाहिलं तर हे सगळे मराठा बांधव आपण पाहू शकतो या ठिकाणी कबड्डी खेळत आहेत. मोठ्या प्रमाणात महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून हे सर्व मराठा बांधव आरक्षणाच्या लढ्यासाठी इथं आलेले आहेत आणि कबड्डी खेळून आपण बघू शकतो त्यांचा वेळ या ठिकाणी घालवताना आपल्याला पाहायला मिळतात. मोठ्या प्रमाणात आपण जर पाहिलं तर संपूर्ण या पटांगणाच्या परिसरामध्ये मुख्य रस्त्यावरती आपण पाहू शकतो कबड्डी खेळून हे सगळे बांधव आपण बघू शकतो त्यांचा वेळ या ठिकाणी विरंगुळा करत आहेत आणि मोठ्या प्रमाणात महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून सगळे मराठा बांधव मुंबईत दाखल झालेले आहेत. कुठून आलात तुम्ही, कबड्डी खेळताय?
मी परभणी जिल्हा, तालुका पूर्णा, जिल्हा तालुका गाव आयरवाडी या ठिकाणाहून आलेला आहे. सव्वीस तारखेला जरांगे पाटील याच्या अगोदरपासून आम्ही इथं मुक्काम आहेत, कारण ह्या सरकारने आम्हाला यांची खेळी माहीत होती, हे आम्हाला मदत घुसू देणार नाही, त्यामुळे आम्ही अगोदरच अगोदरच तयारीने या ठिकाणी आलेलो आहोत. शासनाने आमचे लय हाल केलेले आहेत, कारण पाण्याची सोय नाही, संडाची सोय सुद्धा नव्हती, हागाची सोय नव्हती. मुख्यमंत्र्याला याने तीन दिवस झालं बंद केले, कामकाज चालू नाही म्हणाले आणि सुट्टीच्या दिवशी हे येणं हे केलं, मुख्यमंत्र्याची शपथ घेतली आणि रविवारी हे बंद ठेवायत म्हणजे आमच्या एका प्रकारचा अन्याय आहे. त्यामुळे आम्ही आता असंच खेळत राहू, आनंदाने राहू. जोपर्यंत सरकार आरक्षण देत नाही तोपर्यंत आम्ही कुठेही जाणार नाही. ही कबड्डी चालूच राहील.
आम्ही इथे गेले तीन दिवस झाले अमर उपोषणाला दादा बसलेले आहेत आणि आमचे बांधव इथे तीन दिवस झाले, जोपर्यंत मराठ्याला आरक्षण भेटत नाही तोपर्यंत आम्ही एक इंचही इथं मागे हटणार नाही. आमची जेवणाची खाण्याची सगळी व्यवस्था इथं व्यवस्थित आहे. आमच्या गाव गावगावचे आमचे बांधव इथं जेवायला मोठ्या संख्येने पोळी झालं, पिठलं झालं, भाकर झालं, चिवडा झालं, हे सगळ्या गोष्टी इथं आम्हाला वेळेवर भेटत आहे. त्यामुळे आम्हाला टेन्शन नाही आणि आम्ही आरक्षण भेटल्याशिवाय एक इंचही मागे हटणार नाही.
इथं आमचं रक्त सांडलं तरी चालेल, इथून आता हलायचं जीव गेला तरी चालेल, आता हलायचं. एक मराठा, एक मराठा.
माननीय
नमस्कार, मी भाऊसाहेब नाईक. आज या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांनी जे मराठा आंदोलन घेतलं आहे त्यासाठी पाठिंबा देण्यासाठी कल्याणवरून आलेलो आहोत आणि इथे खूप माणसांची जेवणाची गैरसोय होती, म्हणून आम्ही आमच्या एरियामधून शंभर माणसांचे जेवण घेऊन आलो. आमच्या सर्व बांधवांना आमच्या विनंती आहे की तुम्ही आपापल्या जीवाची काळजी घ्या. मनोज जरांगे दादा आपल्याला आरक्षण घेऊन देणार म्हणजे देणारच.
बोला. माननीय मनोजदादा जरांगे पाटलांनी सत्तावीस तारखेला आंदोलन चालू केलेलं आहे. सत्तावीस तारखेला ह्या मुंबईमध्ये माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी एवढं सगळे दुकानं बंद केले, पाणी बंद केलं, खाणं बंद केलं, सगळं बंद केलं. पण आता फडणवीस साहेबांना म्हणा, बघा हे मराठे महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामधून भाकर, चटणी, कांदा, लिंबू सगळं घेऊन येऊन इथं अख्ख्या मुंबईला खाऊ घालू शकते. एवढे अख्ख्या महाराष्ट्रातून आलेले लोक मुंबई ह्या आंदोलन करताना खाऊ घालू शकतात, परंतु अख्ख्या मुंबईला सुद्धा खाऊ घालतात. फडणवीस डोळे उघडा आणि आमच्या दादाच्या मागण्या मान्य करा, नसता तुम्हाला ह्याचे ह्या सगळ्या गोष्टीला तुम्हाला सामोरं जावं लागेल आणि तुम्हाला खुर्ची खाली करावं लागेल. दोन दिवसात जर नाही तुम्ही निर्णय घेतला.
आरक्षण द्या नाही तर खुर्ची खाली करा. देवेंद्र फडणवीस.
हे बघा, इथं सत्तावीस तारखेला आम्ही निघलेलो होतो. देवेंद्र फडणवीसला माहिती होते, त्याच्यामुळे त्याने इकडे सगळे मार्केट बंद केलेलं आहे. त्याला वाटलं की मराठे भुके मारतील आणि वापिस जातील घरी, पण आमचे आई वडील हे सगळे घरी आहे. त्यांनी आमचा त्रास बघितला नाही म्हणून टँकरचे टँकर भरून आम्हाला अन्न धान्य सगळं पुरवठा पाठवलेला आहे. एक महिना जरी आम्ही इथं राहिलो तरी आम्ही खाऊ शकतो, पोटभर करू शकतो. यांनी टॉयलेटची सोय आमची गैरसोय केलेली आहे, तेवढी टॉयलेटच्या पाण्याची आमची सोय करायला पाहिजे त्यांनी.
ताई, कुठून आले तुम्ही?
मी कराडहून आले. आरक्षण आमच्या हक्काचं आहे, आम्हाला भेटलंच पाहिजे. एक मराठा लाख मराठा.
नक्कीच आपण बघितलं हे भगवं वादळ आपल्याला पाहायला मिळतंय आणि संपूर्ण आपण जर पाहिलं तर छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस स्टेशनच्या बाहेर हा ठिय्या या ठिकाणी सर्व मराठा बांधवांनी केले आपल्याला पाहायला मिळतंय. अगदी मुंबई महानगरपालिकेच्या मुख्यालयाच्या बाहेरची संपूर्ण परिस्थिती आपण बघू शकतो. संपूर्ण आपण पाहू शकतो हे रस्ते जे आहेत ते बंद झालेले आहेत आणि सर्वत्र आपण जर पाहिलं तर हे भगवं वादळ आपल्याला पाहायला मिळतंय. पाऊस सुरू झालेला आहे, भर पावसातही आपण बघू शकतो हे सगळे बांधव या ठिकाणी
मराठी बांधव
आंदोलन करताना आपल्याला पाहायला मिळतं. ही संपूर्ण अपडेट ठाणे लाईव्हच्या माध्यमातून आम्ही आपल्या सर्व प्रेक्षकांपर्यंत पोहोचवतो आणि अनेक गाड्या आपल्याला पाहायला मिळतात. अन्न सेवा आपण बघू शकतो या ठिकाणी सुरू आहे. मोठ्या प्रमाणात सर्व बांधव या ठिकाणी जेवण घेऊन आलेले आहेत आणि आपण बघू शकतो या ठिकाणी पाण्याच्या बॉटल्स असतील आणि जेवण असेल मोठ्या प्रमाणात वाटप आहे ते करण्यात. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसच्या बाहेरची मुंबई महा बृहन्मुंबई महानगरपालिका मुख्यालयाच्या इमारतीच्या बाहेरची सगळी दृश्य आपण बघू शकतो.
शकतो आणि ही अन्नसेवा ही मोठ्या प्रमाणात या ठिकाणी करण्यात येते.
चटणी, भाकरी, कांदा.
अण्णा कुठून आले?
आम्ही कराड, कराड, सातारा जिल्हा, कराड तालुका.
जेवण वाटतंय सगळ्यांना?
सर्वांना जेवण, भाकरी ट्रक भरून आणलंय. हिने अन्न बंद केलं म्हणून आम्ही सर्व मावळ्यांनी एक रातभर जागून स्वयंपाक करून दिला.